नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय जवानांच्या मृतदेहाची विटंबना करणाऱ्या कृत्याविरोधात सबळ पुरावे, पाकिस्तानी सैनिकांवर कारवाईची भारताची मागणी. नवी दिल्लीत एका शानदार समारंभात राष्ट्रपतींच्या हस्ते चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण, मराठीची ठसठशीत मोहोर. अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून सहा हजार कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी. पॅन कार्डसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं घेतला तीव्र आक्षेप. अमेरिकेपाठोपाठ ऑस्ट्रेलियानंही व्हिसा नियमात बदल केल्यानं भारताकडून चिंता व्यक्त. हमीभावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा गुन्हा ठरवणारा कायदा राज्य सरकार लवकरच आणणार, मुख्यमंत्री. लाच घेतल्याप्रकरणी मुंबईच्या प्राप्तिकर विभागाचे आयुक्त बी बी राजेंद्र प्रसाद यांच्यासह अन्य पाच जणांना सीबीआयकडून अटक. आणि अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारताची जपानवर चार विरुद्ध तीन अशी मात. भारतीय जवानांची हत्या आणि त्यांच्या मृतदेहाच्या विटंबनेला पाकिस्तानच जबाबदार आहे असं सांगत भारतानं या विकृत कृत्याबद्दल पाकिस्तानकडे आज अत्यंत तीव्र शब्दात निषेध नोंदवला. परराष्ट्र व्यवहार सचिव एस जयशंकर यांनी पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बासित यांना याबाबत खडे बोल सुनावले. जवानांच्या मृतदेहाची विटंबना ही अत्यंत संतापजनक आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. पाकिस्तानी सैनिकांनीच हे कृत्य केल्याचे सबळ पुरावे आमच्याकडे आहेत असं जयशंकर यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी पाकिस्ताननं हे अमानुष कृत्य करणाऱ्या सैनिकांवरती कारवाई करावी असंही जयशंकर यांनी बासित यांना सांगितलं. प्रत्यक्ष हल्ला करण्यापूर्वी पाकिस्ताननं आधी बत्तल भागामध्ये गोळीबार केला. रोझा नाला परिसरात भारतीय जवानांच्या रक्ताचे नमुनेही सापडले आहेत. याचाच अर्थ हे नीच कृत्य केल्यानंतर पाकिस्तानी सैनिक प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरूनच पळून गेल्याचंही सिद्ध होतं. पाकिस्ताननं भारताविरुद्ध कुरापती काढणं मात्र सुरूच ठेवलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्ताननं आज उखळी तोफा आणि स्वयंचलित शस्त्रांद्वारे मारा केला. भारतीय लष्करानं याला चोख प्रत्युत्तर दिल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलंय.
पूंछ जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात पाकिस्तानी सैन्यानं केलेलं शस्त्रसंधीचं हे दुसरं उल्लंघन आहे. युद्धामध्ये अथवा नियंत्रण रेषेवरती कामगिरी बजावत असताना कायमचं अपंगत्व आलेल्या तसंच जखमी झालेल्या जवानांचा आत्मविश्वास वाढवणं आणि त्यांना हक्काचा रोजगार मिळवून देणं यासाठी पुण्यातली क्वीन मेरी टेक्निकल इन्स्टिट्यूट ही संस्था काम करत आहे. या संस्थेला येत्या सोळा मे रोजी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. मेरी वेलिंग्टन यांनी एकोणीसशे सतरामध्ये या संस्थेची स्थापना केली. आतापर्यंत जवळपास दहा हजार सैनिकांना रोजगार मिळवून देण्याचं काम या संस्थेनं केलं आहे. विविध प्रकारचे कोर्सेस इथं शिकवले जातात. आर्मी वेलफेअर फंड आणि अनेकांनी दिलेल्या देणगीतून ही संस्था आपलं काम करत असल्याची माहिती संस्थेचे संचालक निवृत्त कर्नल देवेंद्र गुप्ता यांनी दिली.
संस्था की जो ट्रेनिंग है, बेसिकली उसका उद्देश्य ये है कि हम एक घायल अपंग जवान को एक सम्मानपूर्वक पुनर्स्थापन करें उसका। जिसके लिए ज़रूरी है कि हमारी जो ट्रेनिंग है यहाँ पर वो हर तरह से उस काबिल हो बनाए उसको, जिससे कि वो बाहर जाकर के या तो अपना काम कर सके या खुद कहीं जॉब पा सके।
उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथकानं आज उत्तर प्रदेशातल्या फैजाबाद इथून आफताब या I S आयच्या एका संशयित एजंटला अटक केली. त्याच्याकडून महत्त्वाचे पुरावेही एटीएसला मिळाले आहेत. अटक करण्यात आलेल्या हा ही व्यक्ती पाक उच्च आयोगातल्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती, तसंच त्यानं I S आयकडून हेरगिरीचंही प्रशिक्षण घेतल्याचं समजतं. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनामध्ये आज झालेल्या चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते विजेत्यांना विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले. यंदाच्या पुरस्कारांवरती मराठी चित्रपटांनी आपली मोहोर उमटवली. दशक्रिया या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला, तर या चित्रपटातल्या अभिनयासाठी मनोज जोशी यांना सहाय्यक अभिनेता म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर या दिग्दर्शकांच्या कासव या मराठी चित्रपटाला सुवर्ण कमळाचा मान मिळाला. व्हेंटिलेटर या मराठी चित्रपटासाठी राजेश मापुसकर यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा आणि याच चित्रपटाला उत्कृष्ट संकलन आणि ध्वनी संकलनासाठीचा पुरस्कारही प्रदान करण्यात आला. आबा ऐकताय ना या लघुपटासाठी आदित्य जांभळे यांना तर शोध या चित्रपटासाठी अर्चना फडके यांना उत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नीरजा या चित्रपटाला सर्वोच्च हिंदी चित्रपट म्हणून सन्मानित करण्यात आलं. याच चित्रपटातल्या उल्लेखनीय अभिनयासाठी सोनम कपूरला पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दंगल चित्रपटातल्या झायरा वासिम हिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार तर रुस्तम या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून अक्षय कुमारला सन्मानित करण्यात आलं. तामिळ दिग्दर्शक के विश्वनाथ यांनी दादा यांना दादासाहेब फाळके पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
विविध प्रांत आणि भाषा यांचा अत्यंत काटेकोरपणे विचार करून पुरस्कार विजेत्यांची निवड करण्यात आल्याचं मुख्य चित्रपट परीक्षक प्रियदर्शन यांनी या समारंभात बोलताना सांगितलं. या पुरस्कारासाठी यंदा एकूण तीनशे चव्वेचाळीस चित्रपट शर्यतीमध्ये होते आणि पाच परीक्षकांनी विविध निकष लावून पुरस्कार विजेत्यांची नावं निश्चित केली. अन्न प्रक्रिया संपदा योजनेसाठी सहा हजार कोटी रुपयांची तरतूद करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. अन्न वाया जाण्याचं प्रमाण कमी करणं आणि शेतकऱ्यांचा फायदा वाढवणं ही या योजनेची उद्दिष्ट आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर नवी दिल्लीत पत्रकारांना याविषयी माहिती दिली. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी बँकिंग नियामक कायद्यामध्ये सुधारणात्मक बदल करायच्या निर्णयालाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. नव्या राष्ट्रीय स्टील धोरणालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या धोरणानुसार दोन हजार तीस सालापर्यंत तीनशे दशलक्ष टन स्टील उत्पादित करण्यासाठी वाढीव दहा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. विजयवाडा विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा देण्याच्या निर्णयालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. दोन हजार सोळा सालापूर्वी निवृत्तीवेतन लागू झालेल्यांनाही आता दिलासा मिळणार आहे. या योजनेचा फेर आढावा घेण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. त्यामुळे जवळपास पंचावन्न लाख नागरी आणि संरक्षण खात्यातल्या निवृत्तीवेतनधारकांना त्याचा फायदा होऊ शकेल. स्वच्छतेच्या माध्यमातून प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा पुरवून गरिबांची अधिकाधिक सेवा करणं शक्य आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. उत्तराखंडमधल्या हरिद्वार इथं पतंजली योगपीठाच्या संशोधन केंद्राचं उद्घाटन केल्यावर ते आज बोलत होते. प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेसाठी स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची आहे. स्वच्छतेसाठी सुरू केलेल्या अभियानात लहान थोरांसह सगळेच जण जोडले गेल्याचं त्यांनी सांगितलं.
आए हैं, होलिस्टिक हेल्थ केयर का व्यू लेकर के आए हैं। और अब दुनिया सिर्फ हेल्दी रहना चाहती है ऐसा नहीं है, बीमारी न हो वहां तक अटकना नहीं चाहती है। अब लोगों को वेलनेस चाहिए और इसलिए सॉल्यूशन भी होलिस्टिक देने पड़ेंगे। प्रिवेंटिव हेल्थ केयर पर बल देना पड़ेगा और प्रिवेंटिव हेल्थ केयर का उत्तम से उत्तम रास्ता जो है और सस्ते से सस्ता रास्ता है वो है स्वच्छता।
केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या राष्ट्रीय आरोग्य धोरणामध्ये सुदृढ आणि निरोगी आरोग्यावरती भर देण्यात आल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. आपल्या पूर्वजांनी विविध क्षेत्रामध्ये शोध घेतले, त्यामुळे आपली संशोधनाची ताकद जगाला समजली असं ते म्हणाले. बाबा रामदेव यांनी योग साधनेला एक आंदोलन बनवलं, त्यामुळे संपूर्ण जगाला योग साधनेविषयी कुतूहल निर्माण झालं असे गौरवोद्गार नरेंद्र मोदी यांनी यावेळी काढले. त्यापूर्वी पंतप्रधानांनी आज सकाळी बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रसिद्ध असलेल्या केदारनाथाचं दर्शन घेतलं आणि भगवान शंकराची रुद्रपूजाही केली. हिवाळ्यामध्ये सहा महिने मंदिर बंद राहिल्यानंतर केदारनाथ मंदिराचे दरवाजे आज भाविकांच्या दर्शनासाठी पुन्हा उघडण्यात आले. उत्तराखंडचे राज्यपाल कृष्णकांत कौल तसंच मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंग रावत यावेळी उपस्थित होते. पॅन कार्डसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये आज तीव्र पडसाद उमटले. आधार कार्डसारखी कोणतीही योजना कुठल्याही प्रगत देशामध्ये प्रचलित नाही. या योजनेमुळे एखाद्या माणसावरती सतत पाळत ठेवणं सरकारला शक्य होईल आणि लोकशाहीच्या मूळ तत्वालाच हरताळ फासला जाईल असं मत सर्वोच्च न्यायालयात व्यक्त करण्यात आलं. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये काही याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. त्याबाबतची सुनावणी सध्या सुरू आहे. आधार कार्ड योजनेमुळे नागरिकांच्या स्वातंत्र्याचा संकोच होईल. ही योजना भारतीय विशेष ओळख प्राधिकरणाच्या नियमाविरुद्ध आहे, कारण आधार कार्ड हे ऐच्छिक आहे असं या प्राधिकरणाचा नियम सांगतो, असंही सर्वोच्च न्यायालयामध्ये आधार कार्डला विरोध करणाऱ्यांकडून नमूद करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. कुशल व्यावसायिकांसाठीच्या व्हिसा नियमात ऑस्ट्रेलियानं केलेल्या बदलांच्या संभाव्य परिणामांबद्दल भारताला वाटत असलेली चिंता पंतप्रधान मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. या मुद्द्यावर दोन्ही देशातले अधिकारी संपर्कात राहतील, याबाबत दोन्ही नेत्यांदरम्यान एकमत झालं. तसंच द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासंदर्भातही पावलं उचलण्याबाबतीत चर्चा झाली. सर्वोच्च न्यायालयानं तिहेरी तोंडी तलाक प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ विधिज्ञ सलमान खुर्शीद यांची न्यायमित्र म्हणून नियुक्ती केली आहे. न्यायालयाला सहाय्य करण्यासाठी ही नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भात खुर्शीद यांना लेखी निवेदन दाखल करायलाही परवानगी देण्यात आली आहे. सरन्यायाधीश जे एस खेहर आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं खुर्शीद यांची नियुक्ती केली. येत्या अकरा मे रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय घटनापीठासमोर तोंडी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीकत्व यांना आव्हान देणाऱ्या याचिकांवरती सुनावणी सुरू होणार आहे.
शेतकऱ्यांकडून हमीभावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा आता गुन्हा ठरणार आहे. त्यासंदर्भात राज्य सरकार कायदा करणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. ते आज वर्षा निवासस्थानी झालेल्या गटशेतीच्या आढावा बैठकीत बोलत होते. राज्यामध्ये गटशेतीला चालना देण्यासंबंधीच्या धोरणाला या बैठकीत अंतिम स्वरूप देण्यात आलं. या धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मांडण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. लँड लिझिंग कायद्याअंतर्गत गटशेती करता येईल. या संदर्भात कृषी प्रक्रिया उद्योग क्षेत्रातल्या कंपन्यांना प्रकल्प सुरू करण्यासाठी सहकार्य करावं असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया योजना आता अंतिम टप्प्यात आहे. शेतकऱ्यांच्या मालाचं मूल्यवर्धन करणं हा या योजनेचा उद्देश असल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. लाच घेतल्याप्रकरणी मुंबईतल्या प्राप्तिकर विभागाचे आयुक्त बी बी राजेंद्र प्रसाद यांच्यासह अन्य पाच जणांना आज सीबीआयनं अटक केली. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्राप्तिकर आयुक्तांसह अन्य पाच जणांवरती एका मोठ्या उद्योग समूहाला मदत करण्यासाठी एकोणीस लाख रुपयांची लाच घेतल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. विशाखापट्टणम इथून आज राजेंद्र प्रसाद यांच्यासह आणखी एकाला सीबीआयनं अटक केली, तर अन्य चार जणांना मुंबईतून ताब्यात घेण्यात आलं. अटकेनंतर या अधिकाऱ्यांशी संबंधित विविध ठिकाणी टाकलेल्या छाप्यामध्ये दीड कोटी रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली. पुण्यातल्या शुक्रवार पेठेमध्ये आज सकाळी एका तीन मजली इमारतीला आग लागली होती. ही आग नियंत्रणात आणताना शेजारच्या वाड्याची भिंत पडून एका रहिवाशाचा मृत्यू झाला, तर अग्निशमन दलाचे चार जवानही जखमी झाले. जगातली सर्वात लठ्ठ महिला अशी ओळख घेऊन भारतामध्ये उपचारासाठी आलेल्या इजिप्तच्या इमान अहमदला उद्या मुंबईतल्या सैफी रुग्णालयातून सोडण्यात येणार आहे. इमानवर इलाज करणारे डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांनी पीटीआयला ही माहिती दिली. फेब्रुवारी महिन्यामध्ये भारतात उपचारासाठी दाखल झाल्यानंतर इमानचं वजन चारशे अठ्ठ्याण्णव किलो इतकं होतं. दोन महिन्यांच्या उपचारानंतर तिचं वजन आता एकशे सत्याहत्तर किलोपर्यंत कमी झाल्याचं लकडावाला यांनी सांगितलं. अबुधाबीच्या रुग्णालयामध्ये इमानवरती पुढचे उपचार होणार आहेत. सैफी रुग्णालयामध्ये इमानवरती योग्य उपचार होत नसल्याचा आरोप तिच्या बहिणीनं केला होता. मात्र उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी हा आरोप फेटाळून लावलाय. लातूर जिल्हा हागणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं कंबर कसली आहे. त्यांना ग्रामीण जनतेचीही साथ मिळते. गावोगावी शौचालय बांधण्यासाठी ग्रामसेवक संघटना एका गावाची निवड करून सोमवार आणि शुक्रवारी त्या गावामध्ये स्वच्छता फेऱ्या काढून शौचालय बांधणीच्या कामाला प्रारंभ करतात.
लातूर तालुका जिल्ह्यातल्या इतर तालुक्यांच्या तुलनेत काहीसा मागे असल्यानं या ठिकाणी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. जिल्ह्यातल्या नागझरी या गावामध्ये शंभर टक्के घरात शौचालय बांधून झाली आहेत. लातूर जिल्ह्यात असलेल्या तीन लाख वीस हजार कुटुंबांपैकी दोन लाख वीस हजार कुटुंबांकडे शौचालय आहेत. येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत नव्वद हजार शौचालयांचं बांधकाम पूर्ण करून लातूर जिल्हा हागणदारी मुक्त करायचा संकल्प केलाय, असं लातूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महेशकुमार मेघमाळे यांनी सांगितलं.
कुटुंब संख्या आमच्याकडे आहे, ज्यामध्ये दोन लाख दहा हजार कुटुंबियांनी आजपर्यंत शौचालय बांधलेले आहेत. या वर्षीचं पंधरा ऑगस्टपर्यंत जे उद्दिष्ट आहे आमचं ते नव्वद हजाराचं आहे. जवळपास चारशे ग्रामपंचायती आज आमच्या ह्या निर्मल झालेल्या आहेत.
मलेशियातल्या इपो इथं सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेमध्ये आज झालेल्या सामन्यामध्ये भारतानं जपानचा पराभव करत चार तीन अशा गोल फरकानं हा सामना जिंकला. सामन्याच्या सुरुवातीला दोन्ही संघ दोन दोन गोल करत बरोबरीला होते. नंतर जपाननं आणखी एक गोल करून तीन दोन अशी आघाडीही घेतली होती. मात्र भारतानं चपळ खेळी खेळी करत शेवटच्या मिनिटामध्ये गोल करून हा सामना जिंकला. या स्पर्धेत भारताची यापुढची लढत मलेशियाशी येत्या पाच तारखेला होणार आहे. आणि आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढलेला असताना आज सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली. सातारा जिल्ह्यात कराड, महाबळेश्वर आणि पाटण इथं आणि सोलापूर इथंही पावसाच्या हलक्या सरी पडल्या. कोल्हापुरात मात्र आज जोरदार पाऊस झाला. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर बेचाळीस आणि सत्तावीस, पुणे चाळीस आणि तेवीस, औरंगाबाद चाळीस आणि सव्वीस, नाशिक चाळीस आणि बावीस, कोल्हापूर अडतीस आणि चोवीस, रत्नागिरी तेहतीस आणि पंचवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि सत्तावीस आणि अमरावती कमाल बेचाळीस आणि किमान एकतीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय जवानांच्या मृतदेहाची विटंबना करणाऱ्या कृत्याविरोधात भारताकडे सबळ पुरावे, पाकिस्तानी सैनिकांवर कारवाईची भारताची मागणी. नवी दिल्लीतल्या एका शानदार समारंभात राष्ट्रपतींच्या हस्ते चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण, मराठीची ठसठशीत मोहोर. अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून सहा हजार कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी.
पॅन कार्डसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचे सर्वोच्च न्यायालयात तीव्र पडसाद. अमेरिकेपाठोपाठ ऑस्ट्रेलियानंही व्हिसा नियमात बदल केल्यानं भारताकडून चिंता व्यक्त. हमीभावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा गुन्हा ठरवणारा कायदा राज्य सरकार लवकरच आणणार, मुख्यमंत्री. लाच घेतल्याप्रकरणी मुंबईच्या प्राप्तिकर विभागाचे आयुक्त बी बी राजेंद्र प्रसाद यांच्यासह अन्य पाच जणांना सीबीआयकडून अटक. आणि अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारताची जपान विरुद्ध जपानवर चार विरुद्ध तीन अशी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.